बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता. Ajit Pawar आम्हाला पूर्ण सहकार्य करतील, Pankaja Munde यांची प्रतिक्रिया आहे. पालकमंत्रीपदाच्या स्थगितीबाबत काही कल्पना नसल्याचं Pankaja Munde यांचं म्हणली प्रतिक्रिया आहे.
प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही. जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं 5 वर्ष, कुठल्याही संविधानिक पदावर नव्हते. आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता, बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्याबद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे.
रायगड आणि नाशिकचा पालकमंत्री पदाचा जो निर्णय आहे, स्थगिती दिली आहे, काय सांगाल?
नाही, मला त्याची काही कल्पना नाही, मला त्याची काही कल्पना नाही. तो माझा विषय माझ्या अखत्यारीत सुद्धा नाही.